का? डॉक्टर साहेब, आमच्याकडं सोयाबीन कापण्याचं यंत्र आहे, फवारणीचं यंत्र आहे, हे छोटं एक ट्रॅक्टर आहे पेरणीला याला, आणि विशेष म्हणजे रोटाव्हेटर आहे साहेब, पेरणी यंत्र आहे, बेड पाडायचं मशीन आहे, ट्रॅक्टरचे नांगर दोन आहे, पुन्हा बैलचलित
सगळं हे
बेड पाडायचं मशीन आहे. म्हणजे जवळजवळ ह्या दोन ट्रॅक्टरसाठी आमच्याकडं 12 प्रकारचे ट्रॅक्टरचे अवजार आहेत.
अवजार आहे. आता एवढे तुमच्याकडं अवजार असून सुद्धा संतोष भाऊ बोरसे तसेच आपले गुरुजी यांनी या ठिकाणी आपण प्रत्यक्ष बघू शकतो, सरांकडं आणि संतोष भाऊकडं जवळपास असे दोन ट्रॅक्टर आहे, बाकीचे शेतातले सर्व कामं करण्यासाठी सगळे यंत्र आहे.
गुरुजी.
परंतु तुम्ही एवढे यंत्र असताना सुद्धा तुम्ही शून्य मशागत तंत्रानं शेतीला सुरुवात केली, ही काय भानगड आहे?
आता साहेब, आनंदाची शेती करायची आणि आपल्याला उत्पन्न वाढवायचं आहे. आपल्या खिशाला झळ नाही लागली पाहिजे, खिशातला पैसा खिशात राहायला पाहिजे, खिशातला पैसा बाहेर देऊन आणि मग उत्पन्न काढायचं, थोडंसं हे पटलं नाही.
म्हणून
म्हणून आपण हे ट्रॅक्टर वगैरे उभे करून आणि आता SRTच्या पद्धतीनं यावर्षी 10 एकर आणि पुढच्या वर्षी अजून 5 एकर असं स्टेपनं आपण त्यात स्टेप बाय स्टेप वाढवणार.
स्टेप बाय स्टेपनं वाढत जाणार. गुरुजी, आज रोजी आता आपण बघतो जे छोटे छोटे शेतकरी 2 एकरवाले, 3 एकरवाले, 4 एकरवाले यांच्याकडं सुद्धा आता बैल राहिलेले नाही किंवा मोठ्या शेतकऱ्याकडे पण बैल राहिलेले नाही, बरोबर आहे का नाही? आपण जे पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो बैलाद्वारे याच्याद्वारे, बरोबर आहे? आता आपल्याकडे कोणाकडे बैल नसल्यामुळं आज आपण सगळं रोटावेटर असेल, ट्रॅक्टर असेल, याच्यानं नागाटी करतो, रोटावेटर करतो, आणि त्या यांनाच आपण शेतीचीच पूर्ण मशागत करीत असतो. पण आज तुमच्याकडे बघितलं एवढं मोठं सगळं यंत्रणा सज्ज असून सुद्धा तुम्ही झिरो बजेट शेती, शून्य मशागत तंत्र SRT पद्धतीने शेती करत आहात, तर हे काय काय जादू आहे याच्यात आम्हाला थोडंसं सांगा तुम्ही.
यंत्रणा.
आता याच्यात असं आहे साहेब, आपली जी परंपरा आहे, माझं स्वतःचं मत असं आहे की जगात एकटा माणूस काहीच करू शकत नाही.
बरोबर.
आम्ही तिघं भाऊ आहे, आमची बहीण आहे, भाचे आहे.
बरोबर.
माझा ज्याला आपली पारंपरिक एकत्र पद्धत ज्याला म्हणतात त्या पद्धतीबद्दल आमचं मत अनुकूल आहे. आणि हे जरी सगळं दिसत असलं तर याच्यात बोरसे गुरुजीचा झिरो वाटा आहे.
बरोबर.
पण आमचे कुटुंब, आमचे भाऊ, बहीण, आई, वडील या सर्वांच्या मेहनतीनं या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. आणि सरकारकडून सबसिडी घेणं किंवा रुपयाची आशा करणं किंवा लबाडी करणं किंवा चोरी करणं हे मुद्दे आम्हाला पटत नाहीत.
बरोबर.
आणि हे सर्व जरी असलं तरी आपल्यापासून, कारण आपला समाज अनुकरणप्रिय आहे. मी जर SRT पद्धतीनं शेती केली आणि त्यातून जर या शेती फायद्यात आहे हे मला पटलं तर मी जगालाही सांगू शकतो.
बरोबर.
म्हणजे आधी करावे नंतर सांगावे.
सांगाय बरोबर.
आणि मला त्याचा अनुभव यायला लागला की आपलं उत्पन्न वाढणार आहे, खर्च कमी होणार आहे. आणि खर्च जरी कमी झाला तरी, आणि खर्चच नाही तर मेहनतही कमी होणार आहे, धावपळही कमी झालेली आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं ही SRT पद्धत अतिशय चांगली आहे. आता हे अवजारं हे काही फुकट भेटत नाही, बँकेचं याचा भरपूर व्याज द्यावं लागतं, सगळं करावं लागतं.
बरोबर. बरोबर.
आणि अवजार आपोआप चालत नाही, याचा दिवसभराचा खर्च आहे, त्याच्यावर माणूस पाहिजे, हा माणसं लागतात, डिझेलचे भाव वाढलेले.
बरोबर. बरोबर. त्याला डिझेल लागतात,
आता माझी फार पूर्वीपासून सरकारला मागणी, मी उपोषणही केले त्याच्यावर की सरकारनं शेतकरी विकास निधी, शेती विकास निधी बनवला पाहिजे, तो निधी जमवला पाहिजे आणि शेतकऱ्याला सर्व सुविधा दिल्या पाहिजे. कारण माझं स्वतःचं मत असं आहे की शेती करणं ही एकट्या शेतकऱ्याची गरज नाही. जे जे शेतकरीवर धंदे अवलंबून आहे किंवा जे जे शेतीतला माल खातात सर्वांची गरज आहे शेती करणं.
बरोबर. बरोबर.
आपल्याकडं असं झालं की शेतकऱ्याला राजा म्हणायचं, कृषीप्रधान देश म्हणायचं आणि शेतकऱ्याला सगळ्यांना वरबाडून खायचं.
बरोबर.
ते वरबाडून खाणाऱ्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की जेवढा शेतकरी समाधानी राहील आणि जेवढी शेती फायद्यात राहील तेवढं सर्वांचे धंदे चांगले चालतील,
बरोबर.
राहू द्या, राहू द्या.
असं माझं मत आहे.
अरे थोडंसं तुम्ही उभे राहा.
माझं आता स्पष्ट मत आहे की SRT पद्धतीनं शेतकऱ्यांना जर शेती केली तर सर्वच खर्च कमी होणार आहे.
बरोबर आहे. कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर दादा भडसावळे यांनी या तंत्राचा शोध लावलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज हजारो शेतकरी SRT पद्धतीने शून्य मशागत तंत्राने शेती करत आहेत. आपण पिढ्यानपिढ्यांपासून दरवर्षी भूमातेवर नांगरणीचे जे अत्याचार करतो त्याच्यानं आपल्या जमिनीचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. त्यातील जे जीवाणू आहे हे पण नष्ट होतात नांगरणीमुळं, आहे की नाही गुरुजी? त्याच्यामुळं माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की आजपासून त्यांनी शपथ घ्यायला पाहिजेत की मी आजपासून आपल्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारचे नांगरणी करणार नाही, रोटावेटर चालवणार नाही. जेवढ्या कमी या खर्चामध्ये आपल्याला SRT पद्धतीमध्ये शेती करता येते तसं इतर कुठल्याही याच्यात करता येत नाही. बरोबर आहे की नाही दादा?
बरोबर आहे.
एक वेळेसच फक्त आपल्याला सुरुवातीला नांगरणी करून रोटेटर करून चांगले बेड पाडावं लागतात. एकदा बेड पाडले 25-30 वर्ष तुम्ही शेवटपर्यंत किती वर्ष त्याच्यावरच तुम्ही आलटून पालटून पिकं घेऊ शकतात.
तसंच दादांनी आता मागील वर्षी 2 एकरला सुरुवात केली आणि त्यांच्याकडे एवढं सर्व साधन सामुग्री असून सुद्धा तर त्यांनी आज टप्प्याटप्प्यानं यावर्षी 8 एकराचं क्षेत्र त्यांनी वाढवलेलं आहे. त्यांच्याकडे एकूण 25 एकर क्षेत्र आहे सरांकडं. आता ते टप्प्याटप्प्यानं दरवर्षी 5-5, 10-10 एकर हे वाढवत चालणार आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की शून्य मशागत SRT पद्धतीने शेती करावी, आपलं उत्पादन वाढवावं ही विनंती. धन्यवाद दादा.